श्री स्वामी समर्थ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. 19 फेब्रुवारी महाराष्ट्रभर शिवजयंती साजरी केली जाते. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. 1870 साली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात केली. पुण्यापासून 100 किमी म्हणजेच 100 किलोमीटर अंतरावर असलेल्या रायगडावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यातील एका मराठा कुटुंबात झाला. तो भारताचा असा शूर सुपुत्र आहे, ज्याच्या शौर्याची कहाणी इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी नोंदवली गेली. कोणत्याही मराठ्याच्या जिभेवर शिवाजी महाराजांचे नाव आले की त्यांची छाती अभिमानाने फुलून येते. त्यांनी देशाला मुघलांच्या तावडीतून मुक्त केले आणि मराठा साम्राज्याचा पाया घातला. महाराजांचे वडील शहाजी भोसले हे विजापूर येथील सुलतानाच्या सैन्यात सेनापती होते आणि महाराजांच्या आई जिजाबाई या जाधव कुळात जन्मलेल्या प्रतिभावान स्त्री होत्या. असे म्हटले जाते की जिजाबाईंनी शिवाई देवीला तिला बलवान पुत्र देण्यास सांगितले, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी ठेवले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र त्यांच्या पालकांसारखेच होते. महाराजांवर त्यांच्या पालकांचा खूप प्रभाव होता. त्यांचे बालपण त्यांच्या आईच्या मार्गदर्शनाखाली गेले. त्यांची आई जिजाबाई यांनी महाराजांना राजकारण आणि युद्धाचे प्रशिक्षण दिले, तसेच परकीय शक्तीवर हल्ला करण्यासाठी आवश्यक असलेले शिस्तीचे प्रशिक्षण दिले. त्यांनी महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्यांना युद्धकलेचे शिक्षण दिले. एवढ्या लहान वयातही महाराजांना हा सारा प्रसंग समजू लागला होता. त्यांच्या हृदयात स्वराज्याची ज्योत पेटली. त्यांना स्वतःचे राज्य उभे करायचे होते. महाराजांना आपल्या राज्याला स्वातंत्र्य मिळवायचे होते. महाराजांसोबत काही शूर आणि खरे मित्रही होते, ज्यांनी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी मदत केली. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, आपल्या स्वराज्याचे रक्षण करायचे असेल तर किल्ले हवेच, असे महाराजांना वाटत असे. हे त्यांना लहान वयातच कळले. दादोजी कोंडदेव यांच्या मृत्यूनंतर आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांवर होती. त्यांनी हळूहळू किल्ले काबीज करण्यासाठी अनेक मोहिमा राबवल्या आणि त्या यशस्वीपणे पूर्ण केल्या. त्यांनी त्यांच्या वयातील शूर तरुणांना एकत्र केले. महाराजांनी हळूहळू पुण्याच्या आजूबाजूचे काही उद्ध्वस्त किल्ले आणि डोंगर काबीज करण्यास सुरुवात केली. तोरणा किल्ला हा महाराजांचा पहिला काबीज केलेला किल्ला होता. त्यानंतर त्यांनी राजगड आणि हळूहळू एकूण 360 किल्ले ताब्यात घेतले. त्यांना तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, कान्होजी जेधे, येसाजी कंक आदी व्यक्तींची साथ होती. रायरेश्वर किल्ला स्वराज्याच्या शपथेचा साक्षीदार आहे. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. ते फक्त 16 वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर राज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्य स्थापन करू इच्छिणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शूर तरुणांचा एक गट तयार केला, ज्याला त्यांनी मावळा असे नाव दिले. या मूठभर मावळ्यांच्या मदतीने त्यांच्यात धर्मप्रेम निर्माण करून त्यांच्याशी लढा दिला. स्वराज्याची संकल्पना शिकवली आणि समजावून सांगितली. हिंदवी स्वराज्यासाठी मावळ्यांनी आपले रक्त सांडले. अवघ्या 50 वर्षांच्या कालावधीत त्यांनी विजापूर आणि दिल्लीच्या राजांना आपल्यापुढे झुकवले. महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर हिंदवी स्वराज्य स्थापनेची घोषणा केली. त्यांचा राज्याभिषेक केला. हिंदू धर्माला हक्काचा राजा मिळाला. राज्यातील जनता छत्रपती शिवाजी महाराजांना आपले भविष्य सांगू लागली. महाराजांचा पहिला विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. नंतर सोयराबाई मोहिते, पुतलाबाई पालकर, सकवारबाई गायकवाड, काशीबाई जाधव आणि सगुणाबाई शिंदे यांच्याशी विवाह केला. सईबाईंनी एक मुलगा संभाजी आणि सोयराबाई यांना राजाराम यांना जन्म दिला. शिवाय महाराजांना काही मुलीही होत्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या आईंचे लहान वयातच निधन झाल्यामुळे महाराजांचे संभाजी महाराजांवर खूप प्रेम होते. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या वडिलाबद्दल खूप आदर होता. वडील आणि मुलांचे नाते खूप पवित्र होते. या जोडीला शिवशंभू असेही म्हणतात. अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. नमो पार्वती पदे. हर हर महादेव. इथे छान अशी आपली अक्षू तयार झालेली आहे शिवजयंती साजरी करण्यासाठी. आज तिने लाल कलरची नऊवारी घातलेली आहे आणि त्याच्यावरती जी काही पुरातन ज्वेलरी असते त्यातली थोड्यापैकी जी काही भेटली ती आज अक्षूने घातलेली आहे. आणि केस छोटे असल्यामुळे हेअरस्टाईलला थोडीशी अडचण झाली, पण छान अशी हेअरस्टाईल घातलेली आहे. आणि तिला चंद्रकोर टीका लावायचा होता, तर मी कुंकू मिक्स करून अगरबत्तीच्या काडीने तिला चंद्रकोर काढलेला आहे आणि हनुवटीवरती 4 डॉट दिलेले आहे. तसंच चंद्रकोरच्या खाली बरोबर एक आडवी लाईन केलेली आहे. छान अशी इथे आपली अक्षू तयार झालेली आहे शिवजयंतीसाठी. आणि शेला तिच्यासाठी खूपच मोठा होत होता, तर आम्ही कॉटनची एक ओढणी होती, त्या ओढणीला व्यवस्थित फोल्ड केलं आणि तिच्या मागच्या साईडने पिणा लावून त्याला थोडंसं त्याची हाईट तिच्यानुसार आम्ही केलेली आहे इथे पिणा लावून, कारण कॉटनची असल्यामुळे तिला लगेच ती उलगडून जायची. तर तिला प्रेस केलं पहिलं, तिच्या याच्यानुसार साईजनुसार प्रेस केलं, पिना लावल्या, म्हणजे मग ती तिच्या हातातून सटकणार नाही किंवा निघाली तरी त्या पिण्यामुळं ती व्यवस्थित परफेक्ट राहील. इथे छान अशी आपली अक्षू शिवजयंतीसाठी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.